या चार राशींची अर्धवट स्वप्ने या काळात होणार पूर्ण. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह नक्षत्राची हालचाल बदलत राहते, ज्यामुळे प्रत्येक मनुष्याच्या जीवनात वेगवेगळ्या प्रकारचे बदल दिसून येतात. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीच्या राशीत ग्रह आणि नक्षत्राची हालचाल योग्य असेल तर आयुष्यात आनंददायी परिणाम मिळतात, परंतु त्यांच्या हालचाली योग्य नसतील तर बऱ्याच समस्या उद्भवू शकतात. बदलाव हा निसर्गाचा नियम आहे आणि तो सतत चालू राहतो, याला थांबविणे शक्य नाही. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशा चार राशीबद्दल सांगणार आहोत ज्यांची सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत आणि पैसाच पैसा मिळणार आहे. तर जाणून घेऊया त्या कोणत्या आहेत चार राशी. पहिली राशी आहे वृषभ राशी. मित्रांनो, येणाऱ्या काळात या राशीच्या लोकांचे आरोग्य उत्तम असेल. घरातून सकारात्मकतेने निघाल, पण किमती वस्तू चोरी होण्याने तुमचा मूड जाईल. नातेवाईकाकडे 2 दिवस घालवाल तर दैनंदिन जीवनात थोडा आराम मिळेल. मैत्री तुटण्याची शक्यता असल्याने तुम्ही सावध राहा. नोकरीला चिकटून राहा. तुम्हाला कोणीही मदत करतील अशी अपेक्षा बाळगू नका. धर्मदाय आणि सामाजिक कामात तुम्हाला आकर्षण वाटू शकते. एखादी अनोळखी व्यक्ती तुमच्या आणि तुमच्या जोडीदार यांच्यात गैरसमज निर्माण करू शकते. दुसरी राशी आहे तूळ राशी. मित्रांनो, तुमची इच्छाशक्ती प्रबळ असल्याने फळ नक्की मिळेल. गुंतागुंतीच्या परिस्थितीत तुम्ही निर्णय घेऊ शकता. भावनिक निर्णय घेताना तुम्ही अस्थिर होऊ नये. जीवनसाथीला सोबत घेऊन भविष्यासाठी आर्थिक बाबतीत नियोजन करू शकता. अपेक्षा आहे की ही योजना सफल होईल. मित्र आणि अनोळखी यांच्यातील फरक ओळखा. येणाऱ्या काळात तुमच्या प्रिय व्यक्तीला भावनिक धमकी देणे टाळा. तुमच्या कुटुंबातील व्यक्तीला तुमच्यासोबत वेळ घालवायचा असेल पण तुम्हाला वेळ नसेल, ज्यामुळे त्यांना वाईट वाटेल आणि तुम्हालाही दुःख होईल. तिसरी राशी आहे मकर राशी. तुम्ही कामाच्या मधोमध थोडा आराम घ्या आणि रात्रीचे जागरण टाळा. गुंतवणूक करणे श्रेयस्कर आहे, पण योग्य सल्ला घ्यावा. विवाहबंधनात अडकण्यास उत्तम काळ आहे. प्रेमसंबंध चांगले ठेवायचे असतील तर तिसऱ्या व्यक्तीचे ऐकून आपले मत मांडू नका. येणाऱ्या काळात मनासारखे काम न केल्याने हाताखालील सहकार्यावर वैतागून जाल. बारकाईने निरीक्षण करण्याच्या सवयीमुळे इतरांपासून दूर राहाल. तुमच्यासाठी दिवस खूप रोमॅन्टिक असेल, पण प्रकृती अस्वास्थ्यता झाल्याने त्यावर विरजण पडेल. चौथी राशी आहे कुंभ राशी. मित्रांनो, उत्तम विनोदबुद्धी ही तुमची मालमत्ता आहे आणि ती वापरून तुम्ही तुमचा काळ बरा कराल. आर्थिक रूपात मजबूत असाल. येणाऱ्या काळात धन कमवण्यासाठी बरीच संधी मिळेल. घरातील प्रलंबित कामे तुमचा बराच वेळ खातील. तुमच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा समोरच्या व्यक्तीच्या गोष्टी ऐकाव्या लागतील.
त्यामुळे तुमची चिडचिड होईल. कोणत्याही संयुक्त व्यवसायात पडू नका. भागीदार तुमचा फायदा घेतील. उतावीळपणे कोणता निर्णय घेऊ नये, ज्यामुळे पश्चाताप होईल. तर मित्रांनो, अशा होत्या या चार राशी. या राशीतील लोकांची अर्धवट राहिलेली स्वप्ने ही येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होतील. त्यासाठी त्यांना थोडेफार कष्टही करावे लागणार आहे आणि संयम ही बाळगण्याची गरज आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.